10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
आवाज पण आला नाही ते विद्रोहीचा. बरोबर आहे, आता सगळेच थकलेत, मी पण थकलो. आता मी भाषण करावं आणि तुम्ही भाषण ऐकावं या परिस्थितीत मी नाही, तुम्ही पण नाही. आणि नेहमी माझं असंच होतं, <laughs> मला भाषण करायचं असलं का पाऊस पाणी आड या साजरा केला जातो आणि त्या दिवशी आज आपण सिन्नरमध्ये पण तो साजरा करतोय. सर्वप्रथम माझ्या समोर बसलेल्या आणि सन्मान्य व्यासपीठावर असलेल्या माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनी, मित्र परिवार, या सर्वांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने सर्वांना 9 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची टीम विसरून गेली सगळ्यांना शुभेच्छा द्यायला, पण काय करणार, नाचले पण तेवढेच ना ते. आता मी भाषण काय करत नाही, योग्य वेळ आल्यानंतर 100% भाषण करन मी. आणि भाषण करून काय कोणाला राशन मिळालेलं, त्यामुळे तुम्हाला काही इथं भेटेल याची गॅरंटी. परंतु विद्रोही आदिवासी महासंघ राशन जरी देऊ नाही शकला, पण राशन देणाराच्या कानपटात देऊन तुमच्या घरी राशन पोचतो. ते केलंय. आमचे माळी दादा बसलेत तिथं, अर्जुन माळी दादा, त्यांनी स्वतः त्यांच्या गावातलेच काही 1857च्या उठावात बंद पडलेले रेशन कार्ड चालू करून दिले. नाही, मी धरतो. ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आज आपण सिन्नर तालुक्यात साजरा करतोय, कारण हा तालुका एका आदिवासी क्रांतिकारकाचा तालुका आहे, हे पण आपण विसरलं नाही पाहिजे. आद्य क्रांतीवीर भागोजी नायकांचं हे पुण्यस्थळ आहे आणि या पुण्यस्थळावरती विद्रोही आदिवासी महासंघाने विद्रोह घडवून आणण्यासाठी हा कार्यक्रम इथे ठेवलेला होता. कारण इथं फक्त हा कार्यक्रम सिन्नर पुरता मर्यादित नाही ठेवायचा आहे, हा कार्यक्रम महाराष्ट्रापुरताच, महाराष्ट्राच्या बाहेर. महासंघ स्थापन केला आणि विद्रोही आदिवासी महासंघाची वाटचाल सुरू केली ना, त्यावेळेस सगळ्यात पहिली लढाई आमची झाली कोणासोबत? अधिकाऱ्यांसोबत. मी माझ्या भाषणामधून नेहमी सांगत असतो, अधिकारी म्हणजे माझ्या भाषणात बऱ्याच जणांनी ऐकले गाढव, हे तहसीलदार, पोलीस, कलेक्टर बिलेक्टर. त्या समाजाला घरकुल आलं, घरकुल आलं तर ते ग्रामसेवक यांच्यापाशी येऊन बोंबलत, जागा नाही बुवा आपल्या गावात, गावठाणात जागा नाही, घरं देता येणार नाही. मग गावठाणात काय तुझा बाप पुरला, आई पुरली, कोण पुरलं होतं? मग ते गावठाणात आरक्षित झालं, भेटाना कोणाला. मग आम्ही त्याच्या बापाकडे गेलो, म्हणजे बीडीओकडे गेलो, बीडीओला सांगितलं, बापा गावठाणा जागा नाही म्हणून तुम्ही जागा देऊ शकत नाही, असा काही कायदा नाही द्या. ते म्हणलं आपल्याला तर काही कळत नाही होत.
सांगावं लागलं. पहिलीच्या पोराला कसं सांगतो, 1 2 3 4 अ ब आ आई सांगायला लागत, तसं त्याला सांगावं लागलं, ह्या कायद्यात असं आहे, त्या कायद्यात तसं आहे. मग ते म्हणतात असं होईल की ते ही सत्यता आहे दादा हो, ही सत्यता आहे. आणि ही सत्यता इथं बसलेल्या जे आता माझ्या समोर बसलेला जो समूह आहे हा सिन्नर तालुक्यातून आलाय, निफाड तालुक्यातून आलाय, सुद्धा माझे विद्रोहीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले. आनंद वाटतो. आता मागाशी बघितलं आपण, इतके इतके हुशार लोक आहे आणि तेवढे येडे पण आपणच आहे. मागाशी आपण त्या त्रिशिल्पाला हार घालायला गेलो, मोकळ्या खुर्च्या त्या घेतलं बसून लगेच. त्यांना खुर्च्या मारायला माणसं, इकडं आपल्याला बाईला बसायला जागा नाही. नंतर मला शंका आली, कार्यक्रमाला आपण यांच्या तर नाही आलो रोजाने. आणि त्यांना वाटलं यांना कळणार नाही, आवाज जाणार नाही. अरे बाबा, हा विद्रोहीचा आवाज तो अख्ख्या महाराष्ट्रभर गेलाय, ते मागच्या खुर्चीपर्यंत जाणार नाही, एवढा काय हलका आवाज आमचा. आणि आता मी जास्त बोलणार नाही, पाऊस पण येतोय, आज नागपंचमी, सगळे नाग तिकडं वारुळात बस, त्यामुळं मी काही जास्त आपल्याशी बोलत नाही. परंतु एक गोष्ट 100% आश्वासित करतो, कारण बोलण्याचं तर मला लय आवड आहे बोलायची, नाही का. माझं भाग भांडवलच बोलणं आहे फक्त. अधिकाऱ्यांशी बोलताना घोडा लावून बोलतो ना, आपल्या समाजाशी बोलताना प्रेमानं बोलतो, एवढाच फरक आहे फक्त. 75 वर्षात आपल्या घरावर सपार पाचाटही बदललं नाही, फक्त कागद बदलला, काळा होता पिवळा झाला, पिवळा होता सफेद झाला, आणि आता काही दिवसांना तर तो कागदही राहणार नाही. पण तो कागदही ठेवायचा नाही, ते सपारही ठेवायचं नाही, तिथं आता पक्क घर बांधून घ्यायचे आराम करून. विद्रोही आदिवासी महासंघाची रॅली इकडून आले ना, एक शिपूर्ड नव्हतं आपल्याला, एक गाढवाच्या पोटचं नव्हतं आपल्याला प्रोटेक्शन. तुमच्या बाबा हो, तुमच्या प्रोटेक्शनची, तुमच्या संरक्षणाची गरज आम्हाला नाही. ते लाल दिव्याच्या गाडीत बसून हिंडणारे जे 12चे आहेत ना, त्यांना जा, त्यांचे पाय धुवा, त्यांचे बुट चाटा, काय करायचं ते करा. फक्त चुकून विद्रोहीवाल्यांच्या ताब्यात सापडू, सापडल्यावर जसं गाढवा फटके टाके तसे तुमच्या बोकंडी पडतील. इथून पुढं महाराष्ट्रातल्या आणि या विद्रोही आदिवासी महासंघासोबत जेवढे पण लोक जोडलेत ना, जेवढे कुटुंब जोडलेत ना, त्या कुटुंबाला जर त्रास, कुठलाही त्रास देण्याचं काम, फार आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे, SP असू दे, कलेक्टर असू दे, ग्रामसेवक असू दे, त्रास दिला ना दादा, त्रास, हे सगळा ओपन आवाज जातोय आता. काही काही त्यांचे बी 12चे ऐकत असतील, त्यांची पिलावळ ऐकतच असेल नाही का.
फक्त तुम्ही त्रास देऊन बघा बाबा हो, तुम्हाला त्याच ऑफिसात कोंडून जर नाही कुत्र्यावाने आणलं तर मग विद्रोहवाले नाही आणलं. आमची लढाई काय तुमच्या विरुद्ध नाही, आम्हाला काही इथं संघर्ष याच्यामध्ये येऊन आमदार खासदार व्हायचं नाही, तिकडे मालेगावमध्ये जाऊन आमदार खासदार व्हायचं नाही, साटाण्यात जाऊन आमदार खासदार व्हायचं नाही. पण अरे आमच्या गोरगरिबाच्या जागांचं तर काम करा. त्याला वरून सरकार घरकुल देत ते तर होऊ द्या. त्याला जे 2 रुपये किलो, ज्याला घरी खायला प्यायला काही नाही ना, त्याच्या रेशनवर काहीच नाही. आणि काही काय गावात, सगळ्या गावात हिस्ट्री त्याची, रेशन घ्यायला स्कॉर्पिओ, रेशन कोणला, ज्याला 12 एकर ऊस जातोय त्या कारखान्याला. मग हे आम्ही काय सगळे अदानी अंबानीचे भाऊ बंद आहे काय? आम्हाला देणार नाही. आता विद्रोहीचं काम सुरू झालंय. रेशनवाला सुद्धा रेशनची गाडी आली गावात का त्याला पहिले विचारायचं, आमच्यासाठी आलंय का त्या 12 एकरवाल्यासाठी? ते म्हणलं बा 12 एकरवाल्यासाठी आणली. आपण आदिवासींचे वंशज आहे. बागुजी नाईक, गुलब्या नाईक, तंट्या नाईक, रॉबिन हुड तंट्या तात्याचा आपल्या याच्यावरती. त्या रॉबिन हुड तंट्या तात्याला काय म्हटलं जातं माहिती? तंट्या तात्याला एक आर्मीची फोर्स लावली होती पुरी पकडायला, पण ते का सापडलं नाही. ते लय अवघड गिराईक होत ते. आणि त्याचा लोगो जर आम्ही आमच्या याच्यावर घेतला म्हणलं, तुम्ही विचार करा, त्या तंट्या तात्या अख्खा उगळून पेलोय. मग तुम्हाला तो एकटा तंट्या तात्या तिकडं सापडला नाही, इथं अख्खी त्यांची फौज उभी उभी. आता तुम्हाला जर एक तंट्या तात्या पकडायला एक मिलिटरीची पुरी फोर्स लागली होती तरी सापडला नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर विद्रोहीची फोर्स उभी राहिली, त्याच्या नावाची फोर्स उभी राहिली. त्या तंट्या तात्याची खासियत होती, याला पकडायला जो पोलीसवाला गेला होता त्याचा घोडा घेऊन गेलता तो. थांब म्हणे, मला माहिती आहे तंट्या कुठे बसेल, मी घेऊनच येतो म्हणे त्याला. पोलीस लय शहाणे नसते ते, उगाच खाकी कपडे घाली त्यांना रुबाब करतात, तुझी आई माझ्या आई करता म्हणून. आमचा विकास थांबवला तर तुमचा त्यावेळेस घोडा होता, आता गाड्या आहेत आणि आम्ही सगळे ड्रायव्हर आहेत आणि आम्हाला चांगल्या गाड्या बी चालवता येतात. आमच्या महिलांना गाड्या येतही नसतील पण लोटता तरी येतात. मागाशी डीजे बंद पडला तर अख्ख्या 10 मिनिटात फुटभर नाही लोटू दिला तर चालू करून दिला तो. समाजावर जो अन्याय अत्याचार करतो त्याला विकासापासून ज्यांनी वंचित ठेवलंय त्याच्या विरुद्ध बंड करणं, त्याच्या विरुद्ध लढा उभा करणं आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देवलं एवढंच विद्रोही आदिवासी महासंघाचं काम आहे. आणि या कामात विद्रोही आदिवासी महासंघाचा एक सुद्धा कार्यकर्ता कधी कमी पडणार आणि जो कमी पडेल तो पुन्हा संघटनेत दिसणार, शब्द आहे आपला. पण आपण सुद्धा मागाशी जसं दुसऱ्याच्या खुर्च्या धरून बसलो होतो ना, तसंच आपण आता आपल्या हक्काची खुर्ची धरून बसायचं, आपल्या विकासाची खुर्ची धरून बसायचं.